शहरातील वडाळे तलावासह VK high school परिसरात हुल्लडबाजी करणाऱ्या तरुणांविरोधात आज पनवेल शहर पोलिसांच्या विशेष पथकाने धडक कारवाई केली आहे. वडाळे तलावासह VK high school परिसरात अनेक तरुण दुचाकी, चारचाकी वाहने घेऊन हुल्लडबाजी करीत असतात. याचा नाहक त्रास या भागातील शालेय विद्यार्थ्यांसह परिसरातील नागरिकांना होत होता. याबाबत अनेक तक्रारी पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्याकडे विविध राजकीय पक्ष तसेच सामाजिक संघटना यांनी केल्या होत्या. या तक्रारीच्या आधारे आज वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्यासह पोलीस निरीक्षक अभंग व विशेष पथकाने आज या भागात धडक कारवाई करत हुल्लडबाजी करणाऱ्या तरुणांना चांगलाच धडा शिकवला. त्यामुळे त्यांची चांगलीच पळती भुई झाली. या कारवाईचे परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले असून यापुढे सुद्धा अशा प्रकारे कारवाई सुरूच ठेवण्यात येईल, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांनी दिली. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.